नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी हॉटेलसारखा झणझणीत असा कलेजी फ्राय, कुठल्याही प्रकारची ग्रेव्ही न वापरता, तोही चवदार आणि खमंग अशी. चला तर मग रेसिपी पाहूया. सर्वप्रथम आपण या ठिकाणी आता आला आणि लसूणची पेस्ट तयार करून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडासा जास्तच वापरायचा आहे, त्यामुळे कलेजीला चव खूप छान येते. थोडंसं आलं मी या ठिकाणी वरचे साल काढून बारीक कट करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे पेस्ट जी आहे ती एकदम बारीक अशी तयार होते. त्यामुळे मी अद्रक कट करून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून अगदी बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे, कारण आपण दुसरं कोणतेच वाटण या ठिकाणी वापरणार नाही आहोत. मी या ठिकाणी कलेजी बारीक कट करून स्वच्छ करून चार ते पाच वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. कलेजी जी आहे ती आपल्याला कमीत कमी चार ते पाच वेळेस धुवून घ्यायची आहे, त्यामुळे त्यातील सर्व वास हा नाहीसा होतो. आता या ठिकाणी आपण गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी या ठिकाणी चार पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता मी या ठिकाणी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून टाकलेला आहे. कांदा आपल्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत थोडासा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतला की लगेच त्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकून घेऊया. मी या ठिकाणी तीन हिरवी मिरची उभी कट करून टाकलेली आहे. हिरवी मिरची अवश्य टाका, त्यामुळे कलेजीला चव खूप छान येते. आता आपल्याला कांदा आणि हिरवी मिरची आणखीन दोन तीन मिनटं मोठ्याच गॅसवर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे कांदा आणि हिरवी मिरची थोडंसं असं परतत आलं की लगेच त्यामध्ये आपण जी अद्रक, कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट तयार करून घेतली होती ते टाकून घेऊया. अद्रक आणि लसूण याचा कच्चेपणा नाहीसा होईपर्यंत आपल्याला ही पेस्ट छान अशी परतून घ्यायची आहे. साधारण तीन ते चार मिनिट आपल्याला ही पेस्ट व्यवस्थित अशी मोठ्याच गॅसवर परतून घ्यायची आहे. ही पेस्ट व्यवस्थित अशी परतल्याच्या नंतर आता लगेच त्यामध्ये मी या ठिकाणी एका टमाटरची प्युरी करून घेतलेली आहे, ते टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालते, पण मी या ठिकाणी एका टमाटरची प्युरी वापरलेली आहे. टमाटर भाजून वगैरे काही नाही, कच्च्याच टमाटरची प्युरी या ठिकाणी मी तयार करून घेतलेली आहे. टमाटरची प्युरी टाकल्यामुळे कलेजीला जी आहे चव जी आहे ती खूप अप्रतिम अशी येते. त्यानंतर हे सर्व साहित्य व्यवस्थित असं परतत आलं की लगेच त्यामध्ये मी या ठिकाणी एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि एक चमचा घरगुती काळं तिखट वापरलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण काळं तिखट टाकल्यामुळे कलेजीला चव खूप छान येते, म्हणून मी या ठिकाणी एक चमचा काळं तिखट वापरलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला एक दोन मिनिट व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता लो करायची आहे, कारण आपले मसाले जे आहे ते करपणार नाहीत. पूर्णपणे आपले मसाले सर्व साहित्य व्यवस्थित असं परतून झालं की लगेच त्यामध्ये मी या ठिकाणी स्वच्छ धुवून घेतलेली कलेजी टाकून घेतलेली आहे. आता ही कलेजी आपल्याला मोठ्याच गॅसवर दोन तीन मिनिट व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. पूर्ण मसाला हा कलेजीला कोट झाला पाहिजे अशा पद्धतीने हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि परतून झालं की लगेच त्यामध्ये मी या ठिकाणी एक चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ जे आहे ते चेक करून टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा हळदी पावडर टाकून घ्यायची आणि परत आणखीन आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे मिक्स झाल्याच्या नंतर आता आपल्याला आणखीन दोन तीन मिनिटे हलवून घ्यायचं आहे. तीन चार मिनिट आपण हे छान असं हलवून घेतल्याच्या नंतर गॅसची फ्लेम जी आहे ते आपल्याला आणखीन फास्ट करायची आहे. आणि मी या ठिकाणी एक वाटी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी जे आहे ते गरमच वापरायचं आहे. मी एक छोटी वाटी गरम पाणी वापरलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पूर्णपणे मिक्स झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आता आपल्या कलेजीला उकळी आलेली आहे. एक उकळी काढून घ्यायची आहे.
आता आपण त्यावरती बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. कुठलीही भाजी बनवताना वरतून कोथिंबीर कट करून टाकल्यामुळे त्या भाजीची चव आणखीनच वाढते. त्यामुळे मी या ठिकाणी थोडीशी कोथिंबीर कट करून टाकलेली आहे. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर आपल्याला परत आणखीन ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे मिक्स झाल्याच्यानंतर आता आपण त्यावरती झाकण ठेवून देऊया. झाकण ठेवून आपल्याला आणखीन सहा ते सात मिनिट ही कलेजी शिजवून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवरच आपल्याला ही कलेजी शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून झाकण काढून आपल्याला ती कलेजी पूर्णपणे तळापासून व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि परत आणखीन झाकण ठेवून द्यायचं आहे. अधूनमधून झाकण काढून पाहिल्यामुळे आपली भाजी जी आहे ती करपणार नाही. त्यामुळे अधूनमधून झाकण काढून आपल्याला दोन तीन वेळेस व्यवस्थित असं पाहून घ्यायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण जे कलेजीला पाणी टाकलं होतं ते पूर्णपणे या ठिकाणी आता कमी झालेलं आहे आणि कलेजी जी आहे ती पण व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती सुंदर, सुरेख आणि चवदार अशी आपली कलेजी फ्राय या ठिकाणी तयार झालेली आहे. कुठल्याही प्रकारची ग्रेव्ही न वापरता अगदी हॉटेलसारखा कलेजी फ्राय आपला घरच्या घरी तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.